नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण शेपू चुक्याची गरगटी भाजी बनवणार आहोत. भाकरीसोबत अप्रतिम लागते खायला. एका भाकरीऐवजी दोन भाकरी खाणार याची गॅरंटी मला आहे. आपली आई आजी बनवते अगदी तशीच आज भाजी बनवून दाखवणार आहे. वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये गरम पाणी करून घेतले. शेपूची भाजी स्वच्छ धुवून घेतली, बारीक चिरून घेतली, त्यानंतर घातली आणि चुक्याची भाजीसुद्धा स्वच्छ धुतली, चिरली, त्यानंतरच घातलेली आहे. आता यामध्ये थोडीशी हरभरा डाळ धुवून घालायची, भाजलेले शेंगदाणे घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला ही भाजी छान शिजून घ्यायची आहे आणि जर तुमची शेपूची भाजी निबर असेल तर तुम्ही कुकरलासुद्धा शिजून घेऊ शकता. आता आपली भाजी छान शिजलेली आहे, पूर्ण थंड करून घ्यायची. भाजी थंड झाल्यानंतर यामध्ये 2 चमचे ज्वारीचं पीठ घालायचं. जर ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन पीठ घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून भाजी आपल्याला रगडून घ्यायची. तर बघा, भाजी छान शिजल्यामुळे व्यवस्थित रगडलेली आहे, एकजीव झालेला आहे. तर चला आता लगेच आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 2 पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे बारीक चिरलेला आणि लसूण चांगला तळसून द्यायचा. लसणाची छान फोडणी बसली पाहिजे. त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा. मिरचीचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हिरवी मिरची चांगली परतून घ्यायची. आता हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा चांगला परतल्यानंतर यामध्ये थोडी हळद घालायची आणि परतून घ्यायची. त्यानंतर शिजवलेली भाजी घालायची, मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं आबडधोबड कुटलेलं कूट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायची. आणि भाजी चांगली 7 ते 8 मिनिट बारीक गॅसवर शिजून घ्यायची. छान रटरटली पाहिजे अशी भाजी आपल्याला छान शिजून घ्यायची. तर बघा, 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. आता लगेच गॅस बंद करूया. मस्त अशी आपली इथे गरगटी शेपू चुकीची भाजी तयार आहे. मंडळी, आवडल्यास नक्की करून पहा. माझ्या घरी तर एका भाकरीऐवजी 2 भाकरी खाल्ले गेलेल्या आहेत. सगळ्यांना प्रचंड आवडलेली आहे. बघताच माझ्या तर तोंडाला पाणी सुटलेलं होतं. मी लगेच गरमागरम भाकरी केल्या आणि खायला घेतलं. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.